उद्या घटस्थापना आहे म्हणून आज पूजा काढलंय आपण करायला. तर आज मी मळवट भरणार आहे अशा प्रकारे. तर थोडंसं विशेष वेगळं आपण भरूयात, प्रयत्न करते मी वेगळं काहीतरी करण्याचा. आधी ह्याचं मी पाणी काढून घेते. जितकं तुम्हाला शक्य होईल ना तितकं दाबून पाणी काढून घ्या, कारण आहे ना नंतर ह्याच्यामध्ये पाणी जर राहिलं ना तर देवीचा जो आपण मळवट भरतो ना त्याला असा रेष रेष पडतात, तडाखा पडतो. त्यामुळे ना घेतले आणि अशा पद्धतीने मी ह्याला भरले. आता आपण ह्याला लावूयात हळदी कुंकू. हे बघा, हळदी कुंकूचं पॅकेट आणले. आता मला ह्याच्यामध्ये चमकी भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी चमकी भरून घेतले. तुम्हाला दिसणार नाहीये पण मी भरून घेतला चमकी. हे माझ्याकडे शिल्लक होतं, तुम्हाला माहीतच आहे, म्हणून मी हे लावून घेतलं. आता आता माझ्याकडे बऱ्याच गोष्टी शिल्लक आहेत, तर आपण बघूयात हे पण लावून की कसं दिसतं. बघा, अशा प्रकारे मी घेतलं लावून. थोडं पण इथं गंध लावून घेऊ. बघा, अशा प्रकारे केलं मी. आता ह्याच्यामध्ये बरेचसे टिकले आहेत, तर कोणती टिकली चांगली दिसेल आता मला वाटतं ह्यातली लावावी. लाल कलरची छान दिसते, मग आपण लाल कलरचं घेऊ लावायला. बघा, अशा प्रकारे मी घेतलं लावून. हे बघा, आता दुसरं करू. आयलाइनर घेते लावून.
अशा पद्धतीने मी हा मुकुटा पूर्ण सजवलेला आहे. कसं झालं हा नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की ह्यावेळेस थोडासा वेगळा हे केलं मी, म्हणजे हे वेगळं लावलं आहे थोडं, त्यामुळं चांगलं दिसतंय. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण देवीला साडी नेसूयात. ही आपण आणलेली देवीला साडी, आता ही साडी आपण देवीला नेसवायचं आहे आपल्याला. एक एक करून असे दागिने मी घालून घेतले आईसाठी. हे बघा, हा एक राहिला होता, तर हा पण एक घालून घेते मी. आणि हा तेवढा राहिला होता, तर हा कंबरपट्टा पण मी आता घालून घेते. बरं आहे आज पाऊस नाही आहे. जरा जर पाऊस राहिला असता ना तर तुम्हाला माहिती आहे आपल्या घराचा काय प्रॉब्लेम आहे, पूर्ण घरभर परत पाणी झालं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला मला भेटलंच नसतं. त्यामुळं आई जगदंबाचीच कृपा आहे जे आज पाऊस नाही आहे आणि बाहेर खूप ऊन आहे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मला निवांत करायला भेटलं. कंबरपट्टा तेवढा झाला घालून. बघूयात घालून कसं दिसतंय, म्हणजे आपल्याला ठेवता येईल, नाहीतर काढता येईल, तयार करता येईल. जेवढं तिला साज घालता येईल तेवढं घालायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी जेव्हा कामाला होती ना त्यावेळेस आणलेले होते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. हे बघा, हे छान दिसतंय ना, कसं दिसतंय सांगा बरं. आहे ना मस्त दिसतंय ना? मला तर छान वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा उद्यापर्यंत, म्हणजे आपल्याला ठेवायचं की नाही ठेवायचं समजतं. म्हणून हे कसं वाटतं तुम्ही सांगा मला. आपल्याला घ्यायचं आहे मुकोटा बांधून. मुकोटा किती छान मी सजवलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा. आपण आईसाठी गेंदन फूल केलेलं आहे, त्याच प्रकारे हे बघा हा गेंदन फूल आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहिले मी सगळी तयारी केलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारे आईला तयार केलेली आहे, तयार केले. मला तर काय वाटत नाही की हिच्या शृंगारामध्ये काय कमी पडलं असेल, तर तुम्ही बघून नक्की कमेंट करून सांगा की हिला आणखीन काय राहिलं आहे का. हे बघा आपण हे साड्या घरात शिवलेल्या आहात, तुम्ही तर पाहिले की ह्या साड्या मी घरात शिवलेले. तर हे लक्ष्मी आईला बघा मी आज नेसवलेली आहे आणि सर्वांना सेम सेम घातले कपडे मी. हे बघा, हे बघा हा स्वामींना शॉल, हे बघा विठ्ठल रुक्मिणीला सुद्धा मी घातलेली आहे आणि अन्नपूर्णा माताला, आमच्या घरच्या देवाला आणि दत्त महाराजांना. हे बघा अख्खा मंदिर मी एकाच रंगीचे सगळ्यांना कपडे घातलेले आहे. तर आई कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.